नमस्कार, मी अक्षता स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akshu's beautiful life. आणि संध्याकाळची वेळ आहे, वाजलेत 5:30 आणि इथे मुली खेळत आहेत आणि मी वरतून जाऊन कपडे घेऊन आले जे सुकलेले आहेत ते, आणि ते फोल्ड करायचे. तुम्ही म्हटलं चला उद्यासाठी आज आपण व्लॉग प्रिपेअर करूया. तर येस, मी आता व्लॉगला सुरुवात केली आहे. माझा चहा झाला आहे, इराचं दूध पिऊन झालं आहे, आर्या आत्ता झोपेतून उठली आहे. सो आर्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. अरे तुझ्यासाठी काय बनवू मी? काय? चिली. चिली म्हणजे काय माहिती तुला? अवतार बघा तिथं. आर्या, ते इरा डायपरमध्येच. अरे सांग तुझ्यासाठी काय बनवू? तुला चिला म्हणायचंय का?
मी कामाला चालले की
ती कामाला चालली आहे सायकलवर, स्कूलची बॅग घेऊन, है ना?
आणि मला अभ्यास करायचा आहे.
कामाला पण जायचंय आणि अभ्यास पण करायचा आहे. बरं मला सांग, तुला आता मी खायला काय बनवू?
पिंकू.
पिंकू? तू कुठली कुठली नावं ऐकून येते बेटा? तुला चिला बनवू का? चिला म्हणायचंय का तुला? चिला बनवू तुला खायला? ओके. आर्याला चिला आवडतो आणि इरा पण बऱ्यापैकी छोटे छोटे एक दोन बाईट्स खाते ना. काय झालं, काय झालं? आर्याची एक हॉबी आहे किंवा ही तिच्या आवडीची गोष्ट आहे. ती जर माझ्या जवळ आली ना, ती नुसती मला अशी दाबत असते, म्हणजे हात, माझे पाय, पोट, कुठे पण असं तिचं तेच चालू असतं. आणि हे इराचा आवाज आहे. तर इराला आणि आर्या जरा फ्रेश करते आणि मग व्हिडिओमध्ये दाखवते. ॲक्च्युली मला पण फ्रेश व्हायचं आहे, पण त्यांचं जरा जास्तच <laughs> अवतार आहे. तर आम्ही तिघी मायलेकी फ्रेश होतो. मी हे पण आवरते आणि मग आपण पुढे काय करू. हे बघा, उंदराची पिल्लं का म्यावची पिल्लं आहेत ही. ही तू चावतीये इरा, तू काय करते? अरे नो बेटा, तीत खराब होतात माहिती आहे. आणि हिचे किती तीत सुंदर आहेत बघा आणि किती स्ट्रॉंग आहेत. तुझे दाखव. हिचे चार चार दात आहेत, वर चार खाली चार, है ना? दाखवलं ना बघ. तर आता आम्ही तिघी मायलेकी फ्रेश होतो, हे आवरते आणि मग पुढे काय करते शेअर करते. Stay connected. Phone माझा चार्ज होत होता तोपर्यंत मी काय केलं, इथे बघा ह्या दोघी खेळतायत आणि ओटावर थोडासा मेस आहे, तो आता आवरायचा आहे. आणि इथे मी चिला करायला ठेवला. तर ह्या चिल्यामध्ये ना, चिल्याच्या बॅटरमध्ये फक्त हे डाळीचं पीठ, कोथिंबीर, हळद आणि मीठ आणि एवढीशी फक्त म्हणजे चिमूटभर मिरची पावडर टाकली आहे, कारण की ह्या खाणार नाहीत म्हणून. आणि मी इथे करते तर ह्यांचं हे असं चाललं आहे. आणि माझा ट्रायपॉड आहे, पिल्लू, ती पडेल. तर एक ट्रायपॉड आहे माझा इथे. इरा, तू कशी दिसते रडताना? गोड नाही दिसत. हा, तर आर्याच्या हातात माझा हा ट्रायपॉड आहे आणि आर्याने तो ट्रायपॉड घेतला. एक सेकंड बेटा, मम्मा बोलते ना.
मम्मी, मला हिराने माझ्या गालाला चावलं.
असं केलं? बापरे, थांब, मी तिला बोलते. तर माझा ट्रायपॉड घेतला आर्याने आणि तो ट्रायपॉड सेट करत होती आणि काय इराला सांगते की चल आपण यूट्यूब करूयात. असं त्यांचं खेळणं चालू आहे, पण आता त्यांची भांडणं झाली आहेत, सो हे म्हणून असं झालं. आणि इरा का काय माहिती खूप चिडचिड करते हल्ली. थोड्या वेळाने बोलते, हे करते, त्यांना भरवते आणि मग बोलते. तर हे पहा, अशा पद्धतीने हा चिला झालेला आहे आणि याच्यामध्ये ना मी भरपूर कोथिंबीर घातली आहे. गरम आहे थोडासा, याच्यावर गार व्हायला ठेवलेला आहे. भरपूर कोथिंबीर घातलेली आहे, त्याने चव मस्त येते. आणि हा दोघींना देईन थोडा थोडा. इराला तर काही इतुसा तुकडा देणार आहे, बाकी सगळं आर्या फिनिश करेल. आणि इथे दुसरा होतोय. आता इथे या दोघी माशा अँड बेअर बघता बघता चिला एन्जॉय करतात. तर इथे पहा माशा अँड बेअर. आणि मग जसं की मी तुम्हाला दाखवलं होतं, ही सगळी कामं आहेत मला करायची, तर तोपर्यंत मी करून घेते. कपडे सगळ्यांचे सगळ्यांचे लावून ठेवले त्यांच्या त्यांच्या कपाटामध्ये. आणि मी तुम्हाला माझं कपाट दाखवते. मला कपाट हे व्यवस्थित नीटनेटकं असणं मला हे खूप आवडतं. आणि मी सपोज जर आपली ही आपण मंथली क्लिनिंग वगैरे करतो ना, किचनचं, हॉलचं, कपाटांचं, म्हणजे सगळ्या गोष्टी, फ्रीज असेल, तर मी सगळ्यात आधी घराला की ते कपाट. तर मी 2 दिवसापूर्वी मुलींचं केलं आणि काल मी माझं कपाट क्लीन केलं. माझ्याकडे फार पण कपडे नाही आहेत, म्हणजे तुम्ही म्हणू शकता हे फार आहेत किंवा कोणी म्हणू शकतो फार कमी आहेत. तर मी दाखवते तुम्हाला मी हे कशा प्रकारे अरेंज केलं आहे. ते वरती माझ्या सगळ्या साड्या आहेत, ह्या सगळ्या साड्या आहेत, यातल्या बऱ्याच मी घालतही नाही. तर मी आता ते थोड्या दिवसांनी बाद करेल किंवा 1-2 साडीचं, जसं ही जांभळी साडी आहे तर ह्याचा मला ड्रेस शिवायचा आहे आणि ही ब्लॅक आणि ही, ह्या दोघींचा पण मला ड्रेस शिवायचा प्लॅन आहे, तर let's see. आणि ही एक साडी आहे, ही मी कालच घेतली आहे नवीन, सी ही अशी आहे. तर ही संक्रांतीला वगैरे घालायचा माझा विचार आहे. आता ही मी तुम्हाला नंतर दाखवते जरा डिटेलमध्ये, आधी कपाट दाखवते. आणि हे जे डिपार्टमेंट आहे इथं माझ्या सगळ्या रोजच्या घालायच्या कुर्तीज आणि लेगीज आहे, 1-2 स्टोल आहेत, तर हे सगळे आहेत. त्यानंतर इथे जे माझे ड्रेसेस आहेत, त्यानंतर जे असे आहेत की सेट आहेत, पायजामा आणि कॉड सेट किंवा सलवार कुर्ता ओढणी किंवा पलाझो वगैरे इथे मागे पण आहेत, तर ते तिथे काही इनरवेअर आहेत. त्यानंतर इथे सगळे माझे नाईट सूट्स आहेत, म्हणजे गाऊन, नाईट ड्रेस वगैरे. इथे सगळे साडीच्या आतले पेटीकोट आहेत. आणि मागे ना तिकडे तिथे काही असे ड्रेसेस आहेत. तिकडे मागे काही असे ड्रेसेस आहेत, ते मी फार रेअर घालते, म्हणजे असे हेवीवाले असतात ना ते. आणि इकडे काही नाही, एक दोन बॅग्स लटकत आहेत, पाऊच वगैरे. सो असं आहे माझं कपाट. आता मी आली आहे किचनमध्ये श्रीसाठी म्हणजेच माझ्या मिस्टरांसाठी चिकन राईस बनवण्यासाठी. आणि आता गॅसवर मी ठेवलेला आहे माझा स्टीलचा कुकर आणि मी ते काही खडे मसाले काढते आहे, जसं की मोठी वेलची, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि माझ्याकडे शहाजिरे नव्हते तर मी नॉर्मल जिरे घेतले आणि तमालपत्र. आणि मग कुकर छान तापला की त्यामध्ये घालणार आहे तेल. आणि तेल घालण्यापूर्वी एक गोष्ट सांगते, इथे क्वालिटी थोडीशी ना डल दिसते, कारण की माझा फोन चार्जिंगला लावला होता, तर मी मिस्टरांच्या iPhone 12ने शूट केलं आहे. मला वाटलं बऱ्यापैकी चांगला व्हिडिओ येईल, पण तो माझ्या फोनपेक्षा अगदीच हे आला, म्हणजे माझ्या फोनने जरा बऱ्यापैकी म्हणजे काय चांगलेच व्हिडिओ येतात, पण श्रीच्या फोनने गडबड केली. एनिवेज, रेसिपी तर शेअर करते. तर मी व्हेजिटेरियन आहे जसं की तुम्हाला माहिती आहे, पण मिस्टरांसाठी मी हे सगळं करत असते. आणि तेलामध्ये घातलेत गरम मसाले आणि स्लाईस केलेला कांदा, आणि कांदा छान असा परतून घेणार आहे ब्राऊन होईपर्यंत. जास्त ब्राऊन नाही, म्हणजे अगदीच करपवायचा नाही, पण बऱ्यापैकी छान. आणि ना नॉनव्हेज करताना ना असं काहीतरी होतं की तेलामध्ये फक्त गरम मसाले आणि कांदाच घातला आहे तरी पण स्मेल एवढं छान येतं ना, असं कळतं लगेच की स्पेशल काहीतरी बनतं आहे. <laughs> आणि येस, तर आता कांदा छान परतून झाला की मी त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण हे मी कुटून घेतलं आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेसच सांगितलं होतं की आलं लसूणची मी शक्यतो पेस्ट बनवत नाही, फार रेअर बनवते. तर मी आलं लसूण असं कुटून घेते आणि मग ते मी यामध्ये घालणार आहे. तर एक अर्धा इंच आलं आणि 7-8 लसूण असे मी टेचून घेतले आणि ह्यामध्ये घालते. आता आलंचा लसणापेक्षा आल्याचा जो असा कच्चेपणा आहे ना तो जाणं गरजेचं असतं, नाहीतर त्याचा फ्लेवर तोंडात येतो. म्हणून मग हे मी छान असं तेलामध्ये परतते, मिनटंभर परतलं आणि त्यानंतर मी यामध्ये घातला टोमॅटो. तर एकच टोमॅटो इथं यूज केला आहे, कांदे 2 मीडियम साईजचे आणि टोमॅटो 1 यूज केला. तर हे अशा पद्धतीनं मी चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो यामध्ये ॲड करते. फार बेसिक रेसिपी आहे. तुम्ही म्हणजे जे लोकं नॉनव्हेज खातात ते लोकं बरंच काही काही यूज करून करत असतील. मुळात मला माहीतच नाही हे टेस्ट कसं करतं, पण मला जसं की श्री सांगतो की तू छान बनवतेस, तू तसंच बनवत जा, तर मी तसंच बनवते. कधी कधी मी जर रस्सा भाजी कालवण वगैरे करायचं असेल तर पद्धती थोड्या बदलते, कधी काळं वाटण कधी हिरवं वाटण अशा पद्धतीत. तर आता राईसमध्ये म्हणजे ह्या मसाल्यामध्ये मी मसाला ॲड करते आहे. तर कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. त्यानंतर धणेपूड घातलेली आहे आणि श्रीने सांगितले थोडंसं स्पायसी कर, म्हणून मग मी कांदा लसूण मसाला चमचाभर घातलेला आहे. त्यानंतर हळद आणि मीठ. मसाले भाजत असतानाच मीठ घालायचं, सो that मसाले लवकर भाजतात. तर इथे मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर माझ्या लक्षात आलं की ह्यामध्ये चिकन मसाला घालायचा आहे. सो मी चिकन मसाला घेऊन आले फ्रीजमधून. तर हे पहा, माझ्याकडे बादशहाचा आहे चिकन मसाला. सो तो मी इथे यूज करते अगदी थोडासाच. आणि श्री माझ्या शेजारीच आहे, तो त्याच्यासाठी कांदा वगैरे कट करतो. कांदा लिंबू खायला त्याला आवडतं नॉनव्हेजसोबत. सो तो कांदा कट करतो आहे आणि इथे मी पुलाव बनवते. पुलाव म्हणू शकतो ह्या चिकन राईसला ॲक्च्युली. तर हे पहा, हे सगळे मसाले घातलेत, मस्त एक 2 मिनटं फ्राय केले. जेवढे जास्त मसाले फ्राय होतील ना तेवढं जास्त स्वयंपाकाला चव येते. म्हणजे जे असं चटपटीत जेवण असतं ना त्या गोष्टींच्या बाबतीत बोलते. मोस्टली तर माझं जेवण खूप सिम्पल असतं. आणि हे जे चिकन आहे हे मिस्टरांनीच धुवून ठेवलं होतं, तेवढं ते करतात, कारण की मी हात नाही लावत त्याला. जसं तुम्ही आता ह्या फुल रेसिपीमध्ये पाहाल की मी चिकनला हात लावलेला नाही आहे. मी आधी मसाले परतून घेतले सगळे आणि चिकन मिस्टरांनी वॉश करून दिलं होतं तर ते ह्यामध्ये घातले आणि आता हे परतते. चिकनला थोडंसं असं त्याच्यामध्ये मिक्स करून मी एक 2 ते 3 मिनटं त्याला तसंच ठेवणार आहे मसाल्यामध्ये, जेणेकरून ते एक जीव होईल. आणि तोपर्यंत मी काय करणार आहे, तांदूळ जो आहे तो मी धुवून घेते. तर 1 वाटी बासमती राईस मी घेतलेला आहे आणि तो छान 2 ते 3 पाण्याने वॉश केलेला आहे. आणि इथे पहा, 2 ते 3 मिनटं मी हे छान त्याच्यामध्ये शिजवलं आहे चिकन मसाल्यामध्ये. तर चिकनचं पाणी पण सुटलेलं आहे आणि मसाला छान एकजीव झालेला आहे. आणि मग आता मी ह्याच्यामध्ये जे आपण तांदूळ धुवून घेतलेले आहेत ते टाकते. तर इकडे पहा, 1 वाटी असा तांदूळ आहे, तर तो मी स्वच्छ धुवून घेतला आणि 1 वाटीला 2 वाटी पाणी, ह्या हिशोबाने थोडंसं कमी टाकलं तरी चालतं पाणी, कारण की चिकनला तसंही पाणी सुटत असतं. सो पाणी थोडंसं कमी टाकलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. फक्त शिट्ट्या तुम्ही किती देताय, तर इथे मी 3 शिट्ट्या दिल्या होत्या आणि मग भात छान मोकळा झाला. तर त्यावर डिपेंड करतं, जर तुम्ही कमी पाणी टाकत असाल तर 1 किंवा 2 किंवा 1 शिट्टी द्यायची आणि एक 5 मिनटं स्लो फ्लेमवर गॅस ठेवायचा, सो तेही चालतं. म्हणजे डिपेंड करतं आपल्या अनुभवानुसार. तर हे मी अनुभवानुसार सांगते. तर येस, इथे झालं आहे. राईस टाकल्यानंतर मी छान मिक्स करून घेतलं आणि फ्लेम हाय केला. हाय फ्लेमवर मी आता करणार पुढचं सगळं आणि कुकरचं झाकण लावून घेते. आणि इथे डिरेक्टली मी आता कुकर ओपन करताना तुम्हाला दाखवेन की भात कसा झाला होता.
तर इथे ना मला माझ्या हाताने ओपन नाही करता येते, तर म्हणून मग मी इथे मिस्टरांची मदत घेतली की देतात का मला हे ओपन करून. तर हे पहा, मस्त असा राईस झाला होता आणि स्मेल पण खूप छान येत होता.